नमस्कार. जानकीने चालाकीने ऐश्वर्याच्या नाकावर टिचून पुरावे मिळवलेले असतात, पण ऐश्वर्या मात्र खूपच चिडलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू तू जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत म्हणते, बस कर ऐश्वर्या, अगं किती खोटारडेपणा करणार आहेस अजून? ऐश्वर्या, तुझ्या या वागण्याचा खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. खरंच जरा स्वतःला विचार, तू काय वागतेस ती. अगं तू जे गुन्हे करतेस ना ते चुकीचं करतेस. पैसे मिळवण्यासाठी त्या मास्कमॅनला तू स्वतःविषयीचे पुरावे देत होतीस, म्हणजे तुला वाटत होतं की तू सुटशील, तर तू तशी सुटू शकत नाहीस ऐश्वर्या, आणि तसं मी तुला कदाचित सोडणारही नाही. ऐश्वर्या, तू कितीही पुरावे लपवण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा ही जानकी शांत बसणाऱ्यातली नाही. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुझे दिवस भरलेत आणि मी मात्र आता तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडत असते, जानकी जानकी तुला नाही सोडणार मी. आणि तेवढ्यात तिथे सौमित्र सगळं रणदिवे कुटुंब आलेलं असतं. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या अगं किती त्रास देतेस तू अजून? अगं स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दे, सरेंडर हो तू पोलिसांना, नको असं करूस, कदाचित तुझी शिक्षा माफसुद्धा होईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तू गप्प बसा, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, आणि माझी शिक्षा माफ करायची की नाही हा प्रश्न माझा आहे, कळलं ना? खरं सांगायचं तर मी पोलिसांना कधीच सरेंडर होणारच नाही. तुम्हाला जे पाहिजे ना ते मी इच्छा तुमची कधीच पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस ऐश्वर्या, अगं बघ स्वतःकडे, त्या भीतीमुळे तू काय करतेस ती. ऐश्वर्या अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझं वागणं कसं होत चाललंय ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता बस हा, आता विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तुम्हाला जे पाहिजे तसं होणार नाही आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा. आणि ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला जानकी बोलते, नशीब तुम्ही सर्वजण आलात म्हणून, नाहीतर या ऐश्वर्याने माझ्या हातातून हे पुरावेच घेतले असते. इकडे ऐश्वर्या घरी येताच त्या मास्कमॅनचा फोन आलेला असतो. ऐश्वर्या मास्कमॅनला बोलते, गेले ते सगळे पुरावे त्या जानकीच्या ताब्यात गेले, तिने मला मूर्ख बनवलं. तेव्हा मास्कमॅन बोलतो, मीच बावळट, तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला. खरं तर तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे होता, कारण तुझी लायकीच नाही आहे ती ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बस झाला, मला असं बोललेलं मला आवडणार नाही आणि प्लीज हे असं बोलणं परत माझ्यासमोर काढायचंसुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मास्कमॅन बोलतो, लाज नाही वाटत? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण माझे पैसे? तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, पैसे कसले? तू माझं काम केलंस का की मी तुला पैसे द्यायचे? आधी माझे पैसे दे, असं ऐश्वर्या बोलते. तेव्हा मात्र मास्कमॅन बोलतो, विसर पैसे विसर, कारण पैसे वगैरे तुला आता काहीच मिळणार नाही आहेत आणि पैसे वगैरे मिळायचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, तू मला असं फसवू शकत नाहीस. तेव्हा लगेच तो म्हणतो, फसवू शकत नाहीस म्हणजे? एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझं काम केलंस का? नाही ना. तू जर का माझं कामच केलं नाहीस तर तू असं कशाला बोलतेस? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या रणदिवे, तू कितीही काही बोललीस तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि आता मला फोन करू नकोस आणि तू आता माझ्या काहीच कामाची नाहीस, त्यामुळे तू पैसे विसर. आणि तो चक्क तिचा फोनच कट करतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि स्वतःचा मोबाईल जोरात आपटून देते आणि ती मोठ्याने बोलते, जानकी जानकी जानकी, तुझ्यामुळे हे सर्व झालं, माझ्या हातातून 50 कोटी निसटले. नाही जानकी, मी तुला सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या ऐश्वर्या शांत हो, ऐश्वर्या तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्हाला कळतंय डॅड काय काय होऊ शकतं ते? डॅड काही होऊ शकतं, प्लीज विचार करा. डॅड मला याच गोष्टीची भीती वाटतीये, जर का उद्या जाऊन या सर्व गोष्टी अशाच घडल्या तर? डॅड प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या जरा शांत हो, आपण काही ना काहीतरी मार्ग काढू. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जाऊ देत, मार्ग कसला निघतोय आता? तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, म्हणून तर मी तुला सांगत होते ना जरा स्वतःला सुधार, पण नाही ऐकत तू. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. बघितलंस काय झालं ते? ऐश्वर्या म्हणून कधीतरी दुसऱ्याचं ऐकत जा गं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, झालं, हिचे परत लेक्चर सुरू झाले. डॅड प्लीज हिला सांगा, आधीच माझं डोकं फिरलंय, उगाच काही बाई निघायचं तोंडातून. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, तू जरा गप्प बसशील?
तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, तुम्ही मलाच गप्प करा हो, तुम्हाला मला गप्प करून काय मिळतंय देव जाणे, पण यामुळे तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त करताय. अहो तुम्ही तुमचा राग काढण्यासाठी तुमच्या लेकीचा वापर करताय, तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागताय ते? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, गप्प बस ग, जा ना तुझं थोबाड घे आणि तू जा ना, तुला काय करायचंय ते कर, आम्ही तुला कधी अडवलंय? उगाच आता नाटकं करू नकोस आणि प्लीज आता जा तू इथून. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या अगं मी तुझ्या काळजीने बोलते. इकडे मास्कमॅन मात्र खूपच चिडलेला असतो. तो स्वतःशीच बोलत असतो, ही ऐश्वर्या काहीच कामाची नाही, सगळ्या माझ्या प्लॅनवरती पाणी फिरवलं. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ए अरे तू कितीही प्रयत्न कर माझ्या जानकीला दगा दे, तिला कितीही त्रास दे तरीसुद्धा ती तुझ्यासमोर झुकणार नाही, ती तुला तुझी लायकी दाखवणारच. अरे ती जानकी आहे जानकी, सहजासहजी ती कुणासमोरही झुकण्यातली नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, पण ती कुणासमोरही झुकणार नाही. तेव्हा लगेच तो मास्कमॅन बोलतो, ए लता जास्त शहाणपणा करू नकोस, नाही ना तुझ्या लेकीला सगळ्यांसमोर झुकवलं तर नावाचा मास्कमॅन नाही मी. हे ऐकताच लता हसायला लागते आणि म्हणते, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आता मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश पुरावे आपल्या ताब्यात आहेत, ऋषिकेश काहीही झालं ना तरी पुरावे घ्यायला तो मास्कमॅन इथे नक्कीच येणार, कारण त्याला मला उद्ध्वस्त करायचं आहे, कळतंय ऋषिकेश? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी घाबरत नाही हो, मी घाबरायचा प्रश्नच उद्भवत नाही, तुम्हाला काही गोष्टी कळत नाही आहेत ऋषिकेश. ऋषिकेश तो मास्कमॅन एक नंबरचा नालायक माणूस आहे आणि त्याच्याशी जर का नडायचं असेल तर नक्कीच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तू काळजी करू नकोस, त्या पुराव्यांसाठीच तो इथे येईल ना, त्या पुराव्यांचं काय करायचं ना ते मी बघतो, आणि काही झालं तरी ते पुरावे सहजासहजी मी त्याच्या हाती लागू देणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश अवंतिकाला बोलतो, अवंतिका एक काम कर, हे पुरावे तुझ्या घरी लपवायचे आहेत, आपण सगळेजण जाऊया. आणि लगेच अवंतिका ते पुरावे लपवायला निघालेली असते. तेवढ्यात अवंतिका बोलते, नको, त्याचं आपल्यावरती लक्ष असणारच, त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण वेगळा गेम खेळूया. आणि अवंतिका स्वतःच्या वडिलांना घरी बोलावते आणि त्यांच्या हातात ते पुरावे देत म्हणते, डॅड प्लीज हे पुरावे तुमच्या हातात ठेवा, डॅड हे आपल्या घरी लपवून ठेवा, कारण या पुराव्यांची आम्हाला गरज आहे, पण उद्या पण या घरात आता भीती आहे. तेव्हा लगेच तिचे डॅड बोलतात, काही काळजी करू नकोस. आणि शेवटी ते पुरावे घेऊन गेलेले असतात. इकडे रात्रीच्या वेळेला मास्कमॅन घरात शिरलेला असतो. जानकी ऋषिकेश आधीच पहारा देऊन असतात. तो घरात शिरताच घराचे दरवाजे बंद केले जातात. इन्स्पेक्टर साहेब तिथेच असतात. जानकीने अगदी चालाकीने मास्कमॅनच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि तिने मास्कमॅनच्या एक सणसणीत थोबाडी दिलेली असते. ती स्वतःशीच बोलत असते, नक्की हा कोण आहे? तेव्हा ती इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब सोडा याला, याचा पहिल्यांदा चेहरा बघायचा आहे मला, कोण आहे हा जो आमच्या वाईटावरती उठलाय? तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, थांबा जानकीताई, मी बघतो. आणि त्या मास्कमॅनच्या चेहऱ्यावरचा ते मास्क काढत असतात, पण तेवढ्यात मात्र मास्कमॅन तिथून निसटलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या मास्कमॅनचं सत्य जानकी ऋषिकेश समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.